मित्रांनो, रोहित शर्माने मुंबई इंडियन्सला पाच वेळा I P L trophy जिंकवून दिली. त्यानंतर आता हार्दिक पंड्याकडे गेल्या दोन वर्षापासून मुंबई इंडियन्सचे नेतृत्व आहे. आता दोन हजार सव्वीस I P एलमध्ये काहीही करून ट्रॉफी जिंकण्यासाठी मुंबई इंडियन्स मोठी रणनीती आखत आहे. त्यासाठी आता मुंबई इंडियन्स एकामागून एक मोठे खेळाडू आपल्या संघात दाखल करत आहे. दोन हजार सव्वीस I P एलसाठी मुंबई इंडियन्सने अनेक खेळाडू रिटेन केले तर काही खेळाडूंना रिलीज करण्यात आले. नक्की कोणकोणते खेळाडू रिलीज आणि रिटेन झाले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मुंबई इंडियन्सने दोन हजार सव्वीस I P एलसाठी रिलीज केलेले खेळाडू: सत्यनारायण राजू, रीस टॉपली, कियल क्षितिज, कर्ण शर्मा, अर्जुन तेंडुलकर, Bevan Jacobs, Mujeeb ur Rahman, Lizaad Williams, Vignesh Puthur. मित्रांनो, हे खेळाडू मुंबई इंडियन्सने रिलीज केले आहेत. मुंबई इंडियन्सने दोन हजार सव्वीस I P एलसाठी रिटेन केलेले खेळाडू: रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, तिलक वर्मा, Robin Minz, Ryan Rickelton, Hardik Pandya, Naman Dhir, Mitchell Santner, Will Jacks, Corbin Bosch, Shardul Thakur trade, Raj Bawa, Sherfane Rutherford trade, Trent Boult, Jasprit Bumrah, Deepak Chahar, Ashwani Kumar, Raghu Sharma, Allah Ghazanfar, Mayank Markande trade. मित्रांनो, हे खेळाडू मुंबई इंडियन्सने रिटेन केले आहेत. मित्रांनो, मुंबईच्या या टीमकडे बघून असं वाटतंय की यांना ऑक्शनची खरंच गरज नाहीये, कारण ही टीम इतकी परिपूर्ण आहे की हे आत्ता देखील मॅच खेळण्यासाठी मैदानात उतरून ती मॅच जिंकू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.